नमस्कार, आज आपण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे महत्त्वाचे अध्यक्ष बघणार आहोत. ही इमेज जी आहे ती डॉक्टर अनिल कठारे सरांच्या पुस्तकातली आहे. ठीक आहे, तर बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे महत्त्वाचे अध्यक्ष, तर काँग्रेसच्या पहिल्या स्त्री अध्यक्षा डॉक्टर ॲनी बेझंट 1917. आणि जर विचारलं पहिल्या भारतीय महिला अध्यक्षा तर कोण? सरोजिनी नायडू 1925. हे दोन सोबत लक्षात ठेवा. काँग्रेसच्या पहिल्या स्त्री अध्यक्षा विचारल्या तर डॉक्टर ॲनी बेझंट 1917 आणि काँग्रेसच्या पहिल्या भारतीय महिला अध्यक्षा विचारल्या तर सरोजिनी नायडू 1925. काँग्रेसचे पहिले मुस्लिम अध्यक्ष बदरुद्दीन तय्यबजी 1887, हां, जे तिसरं अधिवेशन होतं. तिसरं आणि तय्यबजी दोघांमध्ये त त आहे, त्यावरून कोरिलेट करून लक्षात ठेवा. काँग्रेसचे ते पहिले मुस्लिम अध्यक्ष होते. पहिले पारसी अध्यक्ष दादाभाई नौरोजी 1886ला. ठीक आहे, नीट लक्षात ठेवा. 1886 म्हणजे दुसरे अध्यक्ष, दुसरं अधिवेशन. ठीक आहे. काँग्रेसचे पहिले हिंदू अध्यक्ष कोण? तर पी आनंद चार्लू. जर पहिले हिंदू अध्यक्ष विचारलं तर पी आनंद चार्लू 1891. ठीक आहे. आणि काँग्रेसचे पहिले अध्यक्ष विचारलं तर व्योमेशचंद्र बॅनर्जी, ख्रिश्चन. हां, पहिले अध्यक्ष व्योमेशचंद्र बॅनर्जी. नंतर काँग्रेसचे पहिले महाराष्ट्रीयन अध्यक्ष जर विचारलं तर सर नारायण गणेश चंदावरकर 1900 साली. हं, महत्त्वाचं आहे. ग्रामीण भागातील पहिले काँग्रेस अध्यक्ष विचारलं तर, अध्यक्ष नाही, ग्रामीण भागातील काँग्रेसचं पहिले अधिवेशन विचारलं तर फैजपूर 1936ला. आणि काँग्रेसचे सर्वात जास्त काळ राहिलेले अध्यक्ष विचारलं तर मौलाना आझाद 1940 ते 1946. ठीक आहे. आणि काँग्रेसचे एकदाही अध्यक्षपद न मिळालेली महत्त्वाची व्यक्ती म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. ठीक आहे. अशा पद्धतीने हा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. धन्यवाद.